मराठा समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काय मराठा समाजासाठी केलं ते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनीच केलेलं होतं. या Maharashtra मध्ये अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी मराठा समाजाला न्याय दिला नाही. पवारसाहेब चार वेळा मुख्यमंत्री झाले, मराठ्यांचे नेते म्हणून या Maharashtra मध्ये मिरवले, पण Maharashtra तल्या मराठा समाजाची त्यांनी मातीच केली. दोनदा मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ऐतिहासिक काम एकदा देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं. दुसऱ्या बाजूला मराठा समाजासाठी अण्णासाहेब महामंडळ असेल, सारथीसारखी संस्था असेल, तिच्या माध्यमातून वीस विद्यार्थी युपीएससीमध्ये देशामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळाले. अशा अनेक योजना मराठा समाजासाठी निर्माण करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आणि म्हणून निश्चितच मला वाटतं की आरक्षणाच्या प्रश्नावर राजक राजकीय दृष्टिकोनातून न पाहता या Maharashtra तला ओबीसी असेल, मराठा समाज असेल, हा गुन्ह्या गोविंदानं राहिला पाहिजे. या दृष्टीनं मी आपल्या माध्यमातून जरांगे साहेबांना विनंती करेन की सरकार आपल्याबरोबर चर्चेला तयार आहे, सरकारचे दरवाजे उघडे आहेत, त्या पटलावरती बसून कायद्या तज्ज्ञांना बरोबर घेऊन जो चांगला मार्ग काढता येईल तो मार्ग निश्चितपणानं काढावा. तो Maharashtra च्या दृष्टीनं हिताचा हिताचा असेल, कारण गावगाड्यातली माणसं ही गुन्ह्या गोविंदानं राहिली गेली पाहिजे. ती ही भूमिका एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोणतंही आंदोलन ते चालवत असताना ज्यावेळी सरकार आपल्यावर बोलायला तयार नसतं त्यावेळी ते आंदोलन आक्रमक करायचं असतं, पण सरकारचा दरवाजा आपल्यासाठी जर खुला असेल तर मला वाटतं संवाद आणि चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सुटू शकतात. कारण मी या राज्यामध्ये पस्तीस वर्षामध्ये दुधाचं आंदोलन केलं, ऊसाचं आंदोलन केलं, सोयाबीनचं आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्या शेत जमिनींच्यासाठी आंदोलनं केली, कळंबा जेलमध्ये गेलो, येरवडा जेलमध्ये गेलो, लाट्या काट्या खाल्ल्या. आंदोलन कुठं ताणायचं आणि कुठं थांबायचं हे जर समजलं तर निश्चितपणानं ज्यांच्यासाठी आपण आंदोलन करतो त्यांना न्याय मिळतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur येथे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता विद्यापीठ संकुल व संलग्नित महाविद्यालयाकडील अभ्यासक्रमाच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या W W W dot S U S dot A C dot in या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाईन अर्ज करावा. ही प्रवेशपूर्व परीक्षा वेबसाईट ऑनलाईन प्रणालीद्वारे घेतली जाणार आहे. प्रवेशपूर्व परीक्षेकरिता ऑनलाईन नोंदणी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पासून ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करता येईल. प्रवेशपूर्व परीक्षेची पूर्वतयारी सराव चाचणी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. अंतिम प्रवेशपूर्व परीक्षा दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेतली जाईल. प्रवेशपूर्व परीक्षा शुल्क पाचशे रुपये आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना एकापेक्षा जास्त अभ्यासक्रमांची प्रवेशपूर्व परीक्षा द्यायची असेल त्यांनी प्रत्येक अभ्यासक्रमासाठी दोनशे रुपये अधिकचे शुल्क भरावे लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा नव्वद सदुसष्ट चौतीस पंच्याऐंशी शून्य पाच किंवा चौऱ्याण्णव वीस शून्य एक एकाहत्तर सदोतीस या क्रमांकावर.